आज अगदी एक चमचा तेलात आपण सकाळचा टेस्टी आणि हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. भरपूर भाज्या आपण यात वापरणार आहोत. मुलं भाज्या खात नाही तर त्यांना अशा प्रकारे हा नाश्ता बनवून द्या. शिवाय तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर इथे मी घेतलं एक कप रवा. तर रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जो घरात आहे तो रवा तुम्ही घेऊ शकता. त्यात नंतर आपण घालायचं दही. तर अर्धा कप दही घातलं. दह्याचं प्रमाण तुम्ही कमी केलं तरीही चालेल. अर्धा कप मी दही घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचं याला छान. थोडं पाणी घालायचं परत आणि हे परत आपण मिक्स करायचं. दही जर थोडं आपलं आंबट असेल ना तर आपला हा नाश्ता अजून जास्त टेस्टी होईल, छान लागेल खायला. तर आता हे रवा आणि दही आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं पाच मिनिटाकरता, कारण रवा घातलाय, रवा छान फुलायला हवा. तर पाच मिनिटानंतर आपण हे झाकण काढायचं आणि एकदा फिरवून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता रवा आपला छान मस्त असा फुलल्या गेलेला आहे. मी त्यात घातलं आहे थोडंसं शिमला मिर्च, अर्धी शिमला मिरची घेतली आहे, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, थोडे आपण त्यात घालायचे मक्याचे दाणे आणि नंतर मी त्यात घातलं आहे थोडासा गाजर किसलेला, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक कापलेल्या, थोडीशी आपण त्यात घालायची कोथिंबीर आणि मीठ घालायचं अगदी चवीनुसार गरजेनुसार आणि हे सर्व आपण एकदा मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघितलंच असेल आपण यात किती भाज्या आपण यात वापरलेल्या आहेत आणि दिसायला किती सुंदर मस्त असं कलरफुल दिसतंय. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. यात थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून आपण हे छान असं मिक्स करून घेऊया आणि झटपट होतो, खूप वेळ लागत नाही. आणि आपला हा नाश्ता अजून जास्त हेल्दी होण्याकरता करता मी यात घातलं आहे मटार. तर थोडेसे मी मटारचे दाणे घातलेले आहेत आणि हे फ्रोझन वाटाणा आहे, असला तर वापरा, नस नाही असेल नाही वापरला तरीही चालेल. मिक्स करून घ्यायचं. नंतर मी घेतलं आहे एक पॅकेट पूर्ण इनो. तर आता इनो हा आपल्या पोटासाठी आपल्या तब्येतीसाठी चांगला नसतो, त्यामुळे मी हा पूर्ण एक पॅकेट यात घालणार नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पूर्ण एक पॅकेट इनो त्यात घालू शकता. मी मात्र फक्त दोन चिमटीमध्ये अगदी थोडासा मी इनो त्यात घालणार आहे. आता काही काही पदार्थ असे असतात की त्यात आपल्याला इनो हा वापरावाच लागतो, तर अगदी थोडासा मी इनो घातलेला आहे, तुम्ही त्याहीपेक्षा जास्त घालू शकता. थोडंसं पाणी मी त्यात घातलेलं आहे आणि आता हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे इनो हा आपला सगळीकडे व्यवस्थित छान लागेल. तर इथे मी घेतले दोन ग्लास आणि ग्लासला आतून मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपलं आपण जे बॅटर बनवले आहे ते ग्लासमध्ये आपण भरायचं. तर पूर्ण ग्लास भरायचा नाही, थोडासा तो रिकामा ठेवायचा, कारण हे जे शिजल्यानंतर वाफवल्यानंतर हे परत असं वर येईल, त्यामुळे थोडं ग्लासमध्ये आपण जागा ठेवायची. तर इथे दोन्ही ग्लास मी मस्त असे भरून घेतलेले आहेत. पाणी आधीच मी ठेवलं होतं गरम करायला कुकरमध्ये आणि हे दोन्ही ग्लास आपण कुकरमध्ये ठेवायचे. दोन ग्लास आणि अर्धा ग्लास एकूण अडीच ग्लास एवढं हे बॅटर झालेलं आहे. छान मग असे कुकरमध्ये ठेवायचे, यावर झाकण ठेवायचं आणि याला दहा ते बारा मिनटं आपण मस्त असं वाफवून घेऊया. तेवढाच वेळ, दहा ते बारा मिनटं, त्यापेक्षा जास्त नाही. दहा ते बारा मिनटानंतर आपण झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता हे किती मस्त अगदी व्यवस्थितरित्या छान असं शिजल्या गेलं आहे, छान असं वाफवल्या गेलेलं आहे आणि मस्त असं वर आलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हे आपण कुकरमध्ये का कुकरमधून काढून घेऊया आणि याला आपण थंड करायला ठेवूया, कारण आता हे खूप गरम आहे. आणि दिसायला बघा किती मस्त दिसतंय आपला हा नाश्ता, अगदी कमीत कमी तेलात आपण बनवलेला आहे. तर इथे मी हे छान असं गार करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला काढून घेऊया. तर ग्लासला असं पलटी करून थोडंसं टॅप करायचं म्हणजे सहज निघतं. तर तुम्ही बघू शकता किती सहज निघालेलं आहे आणि अजूनही हे गरमच आहे. आणि दुसरं पण सुद्धा आपण हे असंच काढून घेऊया. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. तुम्ही असा नाश्ता म्हणून मुलांना देऊ शकता. जर तुम्हाला काही हेल्दी खायचं असेल तरीसुद्धा तुम्ही असा हा नाश्ता बनवू शकता. तर इथे मी हे सर्व काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट झालं आहे. इनो अगदी आपण थोडासा वापरलेला आहे तरी छान मस्त असा नरम झालेला आहे. थोडासा आपण याला गार करून घेऊया, कारण आता अजून गरमच आहे आणि नंतर याला आपण कट करून घेऊया. तर आता आपण याला कापून घेऊया, याचे छान असे गोल गोल काप करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं कलरफुल दिसतं आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. भरपूर भाज्या आहे यात आणि असेच आपण हे सर्व कापून घेऊया. आणि तुम्ही हे असेही खाल्ले तरीही खूप छान लागतात किंवा याला थोडंसं तुम्ही तडका दिला तरीही खूप छान लागतात. काही हेल्दी खायचं असेल, बिना तेलाचं काही खायचं असेल तर तुम्ही असंही एखाद्या चटणीसोबत खाल्लं तरीही खूप छान लागतं. तर इथे मी हे सर्व कापून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता मस्त दिसतंय. आणि आता आपण याला तडका देऊया. थोडेसे आपण याला फ्राय करून घेऊया, शॅलो फ्राय. तर मी फक्त एक चमचा तेल घातलेला आहे, त्यापेक्षा जास्त तेल आपण वापरायचं नाही. अगदी एक चमचा तेलातच आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. तेल गरम झालं की राई घातलं, राई छान तडतडली की कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडला की नंतर आपण त्यात घालायची तीळ. तर मी पान पांढरी तीळ घातलेली आहे. थोडंसं आपण त्याला फिरवून घेऊया आणि मी नंतर त्यात घातली थोडीशी चिली फ्लेक्स, ते सुद्धा आपण थोडंसं फिर फिरवून घेऊया या तडक्याला. आणि नंतर आपण जे पीस कापून ठेवले ते आपण पॅनमध्ये घालायचे. हा छोटा पॅन आहे, तुम्ही मोठा पॅन वापरला तरीही चालेल, म्हणजे एका वेळेला सर्व तुम्हाला हे फ्राय करता येईल. तर आता हे काही सेकंदा म्हणजे एक अर्धा मिनटाकरता आपण हे असंच ठेवूया. खालची बाजू थोडीशी याची छान अशी क्रिस्पी झाली की आपण हे पलटून घ्यायचं आणि अगदी थोड्याशा तेलात आपण हा नाश्ता बनवायचा. खूप तेल वापरायचं नाही, कारण या नाश्त्याला खूप तेलाची गरजच नाही आहे. नाही तेल वापरलं आणि असंही तुम्ही खाल्लं तरी खूप छान लागतं. तर तुम्ही बघू शकता दुसरी बाजू त्याची छान मस्त अशी छान अशी क्रिस्पी झालेली आहे. आम्ही याला पलटून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण याला थोडंसं मस्त असं भाजून घेऊया गॅसवर. वरनं थोडीशी कोथिंबीर घालायची. मी दोन्ही साईडने अलटपलट करून छान असं परतून घेतलेलं आहे आणि आता आपण हे सर्व काढून घेऊया. असं बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये द्या, मुलं अगदी खुश होतील. तर इथे मस्त आपला अगदी एक चमचा तेलातला नाश्ता तयार आहे आणि झटपट होतो. खूप काही तासन तास आपल्याला त्याला भिजवून ठेवायची गरज नाही आहे. तर झटपट असा हा भरपूर भाज्यांचा असा हा नाश्ता तुम्हीसुद्धा बनवा आणि रेसिपी आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe.